amravati त नवरात्रीचा जल्लोष सुरू होण्यास अवघे काही दिवस बाकी असतानाच अंबादेवी रोडवर वाद निर्माण झाला आहे. श्रीराम सेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली आहे की नवरात्री यात्रेत गैर हिंदूंना दुकाने देऊ नयेत, हिंदू समाजाच्या भावना दुखावू नयेत आणि महिलांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय आवश्यक असल्याचा आग्रह श्रीराम सेनेने धरला आहे. amravati शहरातील हिंदू समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या श्री अंबा मातेच्या नवरात्री उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. बावीस सप्टेंबर पासून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा उत्सव पार पडणार असून दरवर्षीप्रमाणे या काळात राजकमल चौक ते गांधी चौक या मार्गावर शेकडो दुकाने उभारली जातात. मात्र या दुकानांमध्ये गैर हिंदू समाजातील व्यक्तींना देखील परवानगी दिली जाते, असा आरोप श्रीराम सेनेने केला आहे. यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जातात आणि महिलांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होतं, असं निवेदनात म्हटलं आहे. या मागणीसाठी श्रीराम सेना अध्यक्ष कौलतजी पांडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं. निवेदनात अशी मागणी करण्यात आली की या मार्गावर फक्त हिंदू समाजातील लोकांनाच दुकाने वाटप करावीत, तसेच भक्तांच्या सोयीसाठी रस्ते पूर्णपणे खुले ठेवावेत आणि कुठल्याही प्रकारची गर्दी किंवा सुरक्षेचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. श्रीराम सेनेनं स्पष्ट केलं की हा उत्सव फक्त हिंदू समाजाचा आहे आणि त्यामुळे हिंदू भावनांचा आदर राखत गैर हिंदूंना दुकाने न देता हिंदू बांधवांना प्राधान्य द्यावं.
आज आम्ही निवेदन देण्याचं कारण हे आहे की येणाऱ्या बावीस तारखेला घटस्थापना आहे, नवरात्री उत्सव सुरू होतो आणि तिथे गैर हिंदूंना तिथे शॉप दिल्या जातात. राजकमल ते गांधी चौक या मार्गावर मीना बाजार भरला जातो मुस्लिम समाजाचा आणि अन्य समाजाचे पण काही कार्य कार्यक्रम असतात, तिथे हिंदू समाजाला कोणाला शॉप लावायला अनुमती मिळत नाही, या त्यांना दिल्या देत नाही. तर आमच्या हिंदू धर्माच्या कार्यामध्ये या मुस्लिम समाजाला का दिल्या जाते बा शॉप, याबद्दल आम्ही आज सीपी साहेबांना निवेदन दिलेले आहे. आणि लव जिहादाचे जे प्रकरण घडत आहे ते अशाच शॉपच्या मार्फत जे आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांना शॉप दिला जातो, विरोधात दिला जातो आणि गैर हिंदू जे तिथे येऊन दुकानदारी करतात आणि लव जिहादमध्ये आपल्या ज्या महिला आहेत, मुली आहेत यांच्याशी जॉईंट होत म्हणजे कनेक्ट होतात आणि जे फेरीवाले आहेत, फळ विक्रेता आहेत, भाजीवाले आहेत, कॉलनीत फिरणारे आहेत, यांच्या वागणुकीमुळे मुलींमध्ये खूप फरक पडलेला आहे. पण लव जिहादचं प्रकरण या कारणे वाढलेले आहे, त्या-, त्याच्यासाठीच आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
amravati तल्या या मागणीमुळे नवरात्रीपूर्वीच वातावरण तापल्याचे चिन्ह दिसत आहे. प्रशासनाने आता निर्णय काय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.